नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये बनते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मटकी घेतलेली आहे मी आवश्यकतेनुसार. छान अशी भिजलेली आहे, तिला मोडसुद्धा आलेली आहे आणि दोन पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेली आहे. जिरे, मीठ, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, दोन क कांदे घेतलेले आहेत कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून, तेल, मी तिखट, गरम मसाला, हळद आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. सुरुवातीला कांदा भाजून घेऊया. आता आपल्याला या कांद्याला मऊ होईपर्यंत भाजायचा आहे, तेलाचा वापर करायचा नाही आहे. छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा मऊ झालेला आहे. आता आपण हा टोमॅटो याच्यामध्ये टाकूया. आता आपण याच्यामध्ये लसण टाकूया. हे बघा, पाच सहा पाकळ्या लसण आहे. छान असं आपला टोमॅटो जे आहे तो नरम होईपर्यंत आपल्याला याला भाजायचा आहे. हे बघा, छान असं झालेलं आहे. आता आपण याला बघूया छान नरम झाला का नाही तो आपला टोमॅटो. हे बघा, हातानेच बघते. हे बघा, छान नरम झालेला आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता मी याला काढून घेते आणि थंड करून घेते. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकूया. हे बघा, हा काळा मसाला टाकायचा आहे. हा घरी बनवलेला मसाला आहे, खूप चवीला छान लागतो. दोन चम्मच घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण. हे बघा, थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही. थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे खूप छान वास लागेल. आता आपण याला मिक्सरवरती बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटलेला आहे. हे बघा, छान असा. आता कढईमध्ये तेल टाकूया. याच्यामध्ये जिरे टाकूया आता. हे बघा, चवीनुसार तिखट टाकायचं आहे आता आपल्याला. हे बघा, थोडीशी हळद टाकूया, जास्त नाही, थोडीशी टाकायची आहे. गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता हा मसाला याच्यामध्ये आपण टाकून देऊया. हे बघा, आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे याला. आता आपण याच्यामध्ये मटकी टाकूया. हे बघा, हे बघा, छान अशी मटकी मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. हे बघा, पाणी टाकतीये आणि मटकी खूप लवकर शिजते, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर नाही केला तरी चालतो. हे बघा, आता आपण याला दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे. आपल्याला कमी गॅसवरतीच याला शिजवायचं आहे. हे बघा, दहा मिनिटाच्या नंतर आपली ही भाजी जी आहे ही छान शिजलेली आहे. आता मी याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने मी हिच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा, आपली ही रस मटकीची रस्सा भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, खूप छान लागते आणि एकदा नक्की करून बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.